विरोधकांना शरद पवार यांच्या नावाची धडकी भरल्याचं प्रत्युत्तर Amol Kolhe यांनी शिवाजीराव आढळराव पाटलांना दिलंय. शरद पवार यांच्या नावाने मतं मागण्याचे दिवस संपले असं आढळराव पाटील म्हणालेले होते. Amol Kolhe शरद पवार यांचं नाव घेऊनच प्रचार करत आहेत, त्यांच्याकडे शरद पवार हे नाव सोडून दुसरं भांडवलच नाही असा टोलाही त्यांनी लगावलेला होता.
त्यांना वाटतं की निष्ठा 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 आणि पवारसाहेबांच्या बरोबर बरोबर आहे. लोक पवारसाहेबांच्या नावानं मतं मागणारे असतील तर पवारसाहेबांची गोष्ट वेगळी आहे, आपण गोष्ट वेगळी आहे. त्यांच्या नावावर मतं मागण्याचे दिवस गेलेले आहेत. पवारसाहेब पवारसाहेबांच्या जागी आहे आणि आपण कुठंच नाही आहे, एवढं त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
मला वाटतं की आदरणीय पवार साहेबांना जो प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रातून मिळतोय याने महायुतीच्या सगळ्याच घटक पक्षांच्या उरात धडकी भरलेली आहे आणि त्यामुळे अशी विधानं होतात, पण या विधानांना मी फारसं महत्त्व देत नाही. आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमागं, उद्धवसाहेब ठाकरेंच्या पाठीमागं उभा महाराष्ट्र उभा आहे.